दिंडोरी येथे जनता इंग्लिश स्कूल व माध्यमिक विद्यालय दिंडोरी नूतन इमारत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी नामदार श्री झिरवाळ साहेब यांनी, मी या संस्थेचा विद्यार्थी आहे व मला अभिमान आहे की या संस्थेचे अनेक विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहेत व या संस्थेला दिंडोरी तालुक्याचा मोठा योगदान आहे व तालुक्यातील कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्यासारखे महान नेता लाभून गेले आहे व त्यांचे या संस्थेसाठी अनेक मोठे योगदान आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी या शैक्षणिक इमारतीला आपापल्या पद्धतीने आर्थिक योगदान दिले. या भूमिपूजन सोहळ्याला राज्याचे शिक्षण मंत्री नामदार श्री दादा भुसे व अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार श्री नरहरी झिरवाळ साहेब, दिंडोरी लोकसभेचे खासदार माननीय श्री भास्कर भगरे, कादवा सहकारी कारखान्याचे चेअरमन श्री शेटे व मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले व संस्थेचे सर्व कार्यकारिणी सदस्य व दिंडोरी तालुका संचालक श्री प्रवीण नाना जाधव व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड व दिंडोरीतील व पंचक्रोशीतील सर्व पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी या सोहळ्याला मोठ्या प्रमाणे उपस्थित होते.
शिक्षक वृंद, मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, सर्वांचे आभारही मानतो. या ठिकाणी दादांना माहित आहे, एकनाथ शिंदे साहेब मला काय म्हणतात? गुरुजी म्हणतात, बरोबर ना? आता मला प्रश्न पडलाय, मला काही सांगितलं नाही, कारण मला माहित होतं 2 मिनिटात मार्गदर्शन करावं असं सांगण्याच्या आधीच आपण जावं. मला टायमिंग काही मिळालेलं नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब सांगतात गुरुजी, गुरुजी आणि सर. सरांना असतात 45 मिनिटं आणि गुरुजींना असतो दिवसभर. अतिशय चांगल्या कामाला या ठिकाणी आपण आम्हा सगळ्यांना बोलवलं. बोलवत असताना ठाकरे साहेबांनी सांगितलं, सत्कार करायचा असतो आणि मागायचं असतं, आणि त्याच्यात डॉक्टरांना आपण विशेष जबाबदारी दिली. मग ती मला पाहून दिली का काय समजली नाही, मला एकदा समजून सांगितले तर बरं होईल. या ठिकाणी अनेकांनी देणग्या दिल्या, गरज फार मोठी आहे हे सगळ्यांनी सांगितलं. आपला तालुका किती हुशार आहे हे सुद्धा सांगितलं, आणि खरं आहे ते, कारण कोणाच्या तरी नावानं काहीतरी करायचं, पण तो समाजाला हितकारक असेल अशा पद्धतीनं मांडण्याची पद्धत जी काही आपल्या तालुक्यातल्या सगळ्या पक्षांच्या, इथं पक्ष हा विषय निवडणुकीपुरता असतो. आता नानांनी तेव्हाच सांगितलं, सेठे साहेब मी त्यांच्याजवळ नव्हतो, पण माझं मत आहे दिसतं तसं नसतं.
तर मी त्याचं उदाहरण म्हणून सांगेन की आमचे चिंतामण पाटील असतील, शेखर देशमुख असतील, आमची त्या पश्चिम भागातली मंडळी जेवढी असेल, मग ते फार बुबळीपर्यंत, सुरगाण्यापर्यंतची मंडळी, सगळ्यांचं म्हणणं सुरगाण्यावरून निघालेला माणूस या हायवेला यायलाच नको, एवढी वर्दळ वाढलेली. म्हणून शेट्टे साहेब नेहमी म्हणायचे, आपण बुबळीवरून हा रस्ता जर तुकड्या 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 जर नेला तर दरी मातोरीला निघतो. आम्ही तुकड्या ताकड्यात सगळा रस्ता जोडला, पण एकच ब्रिज राहिला दादाजी, का त्याची किंमत त्यावेळेला 1 कोटी 68 लाख रुपये होती. तेव्हा आम्ही प्रयत्न सुरू केला, पण तेव्हा काही सक्सेस झालो नाही. जेव्हा आपल्या मराठा विद्याप्रसारकनं जी कृषी कॉलेज तिकडे निर्माण केलं, त्याच्यासाठी आमच्या नशिबानं कोकणगावला फील्ड मिळालं, इमारत बेंडकाईच्या पायथ्याला मिळालं. मागे दत्तात्रय पाटलांनी सुद्धा खूप त्याचा पाठपुरावा केला आणि मग आम्ही एकच सरकार पुढे मांडायचा प्रयत्न केला. मग सरकार कोणाचे असू द्या, आमचं कृषी महाविद्यालय होते, आदिवासींचं कृषी महाविद्यालय. कारण मराठा विद्याप्रसारक म्हणताना फक्त मराठा म्हणून नाही, तर मी स्वतः ह्या मराठा विद्याप्रसारकचा विद्यार्थी आहे. इथल्याच शाळेचा विद्यार्थी जो प्रवीण नाना गायकवाड म्हणून, का जे बळवंत गायकवाड, जे माझे जावई झाले, म्हणजे आहेत जावई, क्लास 1 ऑफिसर आहे, लेखाधिकारी आहेत, आता नाशिक नगरपालिकेलाच आहे. 2, तिसरी माझी आता नात आहे हैदराबादला, आता काहीतरी एक्झाम आहे स्पर्धेची, बरोबर ना, अबॅकस, त्याच्यात तिची 6 काहीतरी कथार सर. बऱ्याच देणग्या ह्या ओपन करायच्या नसतात. आता मी बऱ्याच देणगीदारांच्या देणग्या, पण मी ज्यांनी ज्यांनी देणग्या माझ्या इच्छेप्रमाणे दिल्या नाही त्यांना मी विनंती करतो, नंतर गुपचूप आणून द्या. काय होते, देणगी ओपन जर दिली ना, आता मला प्रश्न पडला, एवढी मोठी माझ्यावर देणगीदारी आहे, पण मी आता जर कबूल केली तर उद्यापासून लगेच सुरू होईल, आणि याला किती एवढं आलं कुठून? भले मी माझं मानधनच दिलं. किती आहे विचारणार होतो मी मंत्री महोदयांना, किती आहे आपल्याला मानधन? आमदाराचं सांगा, मंत्र्याचं सांगू नका, म्हणजे तुमच्यावर येणार नाही. एक 2 महिन्याचं देऊ का? हा?
पहिले मी देतो 6 महिन्याचं. मला खरंच माहित नाही बरं, मला मानधन त्याची गरजच येत नाही ना कधी. परस्पर तुम्हीच मंडळी सगळं करून घेता. कोणाच्या गाडीत बसायचं, कोणी डिझेल टाकायचं, कोणी जेवायला न्यायचं, पार्टी करायची तर त्याचेही पैसे त्यांनीच द्यायचे. मला कुठं खर्च आहे? म्हणून 6 महिन्याचं मी आपल्याला 6 महिन्याचे चेक देऊन टाकतो. बरं पाहिजे ना आता हे, अहो, हे मानधनाचे झाले. नाना म्हणतात होणार नाही, तर मानधनाचे नाव का जे मला मिळणार होते. नाही, टोकन नाही आहे आपल्याजवळ. म्हणजे शाळेवर बोललो पाहिजे, पण सगळेजण तुम्ही शाळेवर बोलला. खूप चांगल्या पद्धतीनं अध्यक्षांनी सांगितलं. मंदिर खरंय ना. मी माझ्या 3 टर्म मध्ये मला वाटतं जर समजा सगळेच पैसे शाळेवर खर्च केले असते तर एकही जिल्हा परिषदची शाळा बिगर इमारतीची राहिली असती, एवढे पैसे खर्च होतात. आणि शाळाही कार्यकर्तेच सांगतात, मागायला येतात सभा मंडप, सभा मंडपाचं पत्र घेतल्यावर काही करा, आम्ही तुमच्या बरोबर 90% होतो, 80% होतो, आम्हाला शाळेची इमारत द्या. मग आता शाळेची इमारतच जर आधी मागितली असती तर, पण तसं होत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी थोडंसं त्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि थोडं प्रवृत्त करण्याची गरज आहे. त्या ठिकाणी नरेश शेटनी मला काही सूचना केल्या, राजेंनी केल्या, सगळ्यांनीच, सगळ्यांना बोलायचं होतं, सगळेजण सूचना केल्या असत्या, कारण फार दिवसानंतर भेट झाली.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.